कन्नड सोयगाव तालुक्यातील सर्व मायजन मायबाप जनतेस माझा नमस्कार. आत्ता झालेली विधानसभेमध्ये आपण मला राजकीय नेतृत्वातून स्वीकारलं नाही. आपण मला उद्योजक या नात्याने बघत होता, हे माझं मत असं ठाम झालेलं आहे. कारण आपण मतदान करत असताना मी एक उद्योजक होतो, समाजसेवक होतो, ह्या भूमिकेतून तुम्ही माझ्याकडे बघत होता. पण मला समजलं नाही की आपण मला उद्योजक या नात्याने बघत आहे आणि मी विनाकारण आपल्यावर लादल्यासारखं आपल्याकडे मताची मी मागणी केली. आपण दिलेला जोही काही निर्णय आहे तो मला मान्य झाला असून मी आता तुम्हाला नम्रतेची विनंती करतो की मी माझ्या भाषणामध्ये प्रत्येक वेळेस बोलत असताना औद्योगिकरणावर बोललेलो होतो आणि म्हणूनच मी कन्नड आणि सोयगाव तालुक्यातील जे काही सुशिक्षित बेकार आहेत या सर्वांसाठी एक नवीन प्रोजेक्ट, एक नवीन कंपनी जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये ह्या ठिकाणी प्रोजेक्ट आणत आहे. आणि तो आणत असताना मा कन्नड व सोयगाव तालुक्यातील प्रत्येक कार्यकर्त्यांनी जे काही माझ्यासाठी मेहनत घेतलेली आहे ह्या सर्वांना मी कुठेतरी त्यांना कुठेतरी त्यांचं राहणीमान उंचावा, त्यांना कुठेतरी सुरक्षितता व्हावी ह्या दृष्टिकोनातून मी एक प्रोजेक्ट आणणार आहे आणि त्या प्रोजेक्टमध्ये त्यांना सामील करून आपण पुढे जाऊया, कन्नड व सोयगाव तालुक्याचा विकास करूया. पण हे निश्चित मी ह्यानंतर कसल्याही प्रकारची निवडणूक लढणार नाही, परंतु कन्नड व सोयगाव तालुक्यामध्ये जेवढा उद्योग आणता येईल तेवढे उद्योग मी या ठिकाणी आणणार आहे. आणि माझ्यासाठी मी पुन्हा एकदा पुनश्च त्याचा उच्चार करतो की माझ्यासाठी ज्याही गोरगरीब जनतेने असेल, ज्याही लोकांनी असेल, ज्यांना माझ्यासाठी निवडून आणण्यासाठी जे काही अथक परिश्रम घेतले त्या लोकांना मी कुठेतरी चांगल्या पद्धतीने सेटल करण्याचा माझा विचार आहे. म्हणून आपण लवकरात लवकर भेटूया आणि एक नवीन प्रोजेक्ट ह्या तालुक्यामध्ये आणूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.